हो रे तू विठ्ठला, हो रे तू विठ्ठला, हो रे तू गोपाळा, क्षेम देई रे वेल्हाळा. तुझ पाहता भुलली पै चित्ता, काय करू मी आता येई पंढरीनाथा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बैसोने निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही, येवोनी अंतरी राहील गोपाळ. सायासाचे फळ बैसलिया, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एकवीद. चित्ताची शुद्धता झाली. चित्त शुद्ध झालं की अंतःकरण शुद्ध होतं महाराज. मग अंतःकरणाची शुद्धी झाली की समाधान आपोआप प्राप्त होत असतं. धावाधाव संपते, विषयाविषयी अनासक्ती निर्माण होते. हे जे भौतिक सुख आहे, मानव निर्मित सुख आहे, केवळ विज्ञानाची प्रगती होऊन जीवाच्या ठिकाणी समाधान प्राप्त करण्याकरता उत्पन्न झालेलं हे जे क्षणिक सुख आहे, त्या सगळ्या सुखाचा जीव त्याग करतो. कारण हे कायमस्वरूपीचं सुख नाही, हे सर्व सुख नाही, हा सुखाचा फक्त आभास आहे, याची प्रचिती जीवाच्या ठिकाणी येते. मग समाधान आपोआप प्राप्त करायचं असेल तर परमार्थाचाच रस्ता धरावा लागतो महाराज. एकदा परमार्थिक जीव झाला, मन भगवंत चरणी स्थिर झालं, चित्ताची एकाग्रता झाली की धावाधाव संपते, विषयाविषयी अनासक्ती निर्माण होते. मुळात विवेक जागृत होऊन सारं काही भगवंतमय ईश्वरमय आहे याची प्रचिती येते महाराज. सार काय आसार काय हे कळतं, काय स्वीकारायला पाहिजे आणि कशाचा त्याग करायला पाहिजे, कोणाच्या संगतीनं राहावं, कोणापासून लांब राहावं, हे शास्त्र कळतं, ही विचारसरणी अंगीकारलं जाते आणि या शाश्वताचा म्हणजे या ब्रह्मतत्वाच्या मागं जीव जात असतो, कारण त्यातच आपलं कल्याण आहे. आमुच्या हिताचा जाणून उपाव तोची पुढे देव करीत असे. भगवंत तेच करतं ज्यात जीवाचं हित आहे आणि त्या ठिकाणी मूळ स्वरूपाची जाण त्या जीवाला आल्यानं ब्रह्मतत्वाशीच जीव एकरूप होऊन जातो महाराज. दिव्य ज्ञानाची त्या आत्मसाक्षात्काराची त्याला प्राप्ती होते. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एक विध. आमचा भाव हा एकविध व्हायला पाहिजे, विषम भाव आमच्यातून संपून जायला पाहिजे. कुणाविषयी वैरत्व, कुणाचा राग, कुणाचा द्वेष, कुणाचा लोभ, कुणाविषयी मद, कुणाचा मत्सर, काहीही आमच्या ठिकाणी शिल्लक राहता कामा नये. हे विश्वची माझे घर, हे सगळं माझं आहे आणि मी सगळ्यांचं आहे, हा भाव निर्माण व्हायला पाहिजे महाराज. फक्त द्वैत संपायला पाहिजे. द्वैत आहे, मत्सर आहे, द्वेष आहे म्हणजे द्वैत आहे. त्यासाठी दोन असावं लागतात. राग येण्याकरता समोरचा असावा लागतो, काम उत्पन्न होण्याकरता दुसरं असावं लागतं. अर्जुनाचे हेच द्वैत संपवून त्याला ईश्वरीय शक्तीची प्रचिती द्यावी आणि त्या शक्तीच्या इच्छेनं नंतर मग अर्जुनाने युद्ध करावं, हे भगवंताला अपेक्षित आहे. अर्जुन ज्ञानी आहेच, पण निरंक होऊन गेलाय भगवंताजवळ की देवा मला काहीच कळत नाही, यच्छ्रेयशान निशितम ब्रूहि तन्मे, कारण मी कसा आहे, कार्पण्य दोषो उपहत स्वभाव हा. आणि म्हणून मी तुम्हाला विचारतोय देवा, पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता, मी मूढ आहे, मला काहीच कळत नाही, अज्ञानी आहे, मंद बुद्धीचा आहे, मी मट्ट आहे अर्जुन म्हणतो. इतकं निरंक होऊन भगवंताकडे जावं लागतं महाराज. द्वैत संपवूनच जावं लागतं. आता तूच सांगशील तेच मी करेल, कारण मला यातलं काही कळत नाही आणि मी तुझं शिष्यत्व पत्करलंय. अर्जुना म्हणतो शिष्यस्ते अहम शादिमाम त्वाम प्रपन्नम, पूर्ण अर्थानं मी शरण आलो आहे, आता माझी बुद्धी काहीही काम करत नाही. इतक्या निरंक अवस्थेत भगवंताकडे जावं लागतं महाराज. आणि अर्जुन अशाच अवस्थेत भगवंतापुढं हात जोडून उभा आहे की मला काहीच कळत नाही. काहीच कळत नाही म्हटल्यावर भगवंत उपदेश करत आहेत.
तीच श्रीमद भगवद्गीता आहे. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकोणतीस. सर्वभूत स्तमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिना. विषम अशा योग्याच्या जीवनातलं निघून जातं आणि सर्व भूतांच्या ठिकाणी मीच स्थित आहे आणि सर्व भूत माझ्यातच सामावलेले आहे, ही प्रचिती अशा योग्याला येते, योगाभ्यासकाला येते, अशा साधकाला येते, असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. त्यावर माऊली भाष्य करताना तीनशे त्र्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एरवी तरी अर्जुना जो एक वटलिया भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. अर्थात हे अर्जुना, अरे एरवी जरी तो एकत्व भावनेने सर्व भूताच्या ठिकाणी मी साधारण व्यापक आहे असं जाणून मला भजतो, सर्वीकडे मीच सामावलेला आहे, ही संपूर्ण सृष्टी माझ्या इशाऱ्यानं चालते, माझ्यामुळेच चालते असं जाणून जो माझा भजतो, माझं माझं भजन करतो, माझी स्तुती करतो, माझी आराधना करतो, तो आणि मी बैसोनी, आमची बैठक ही एकच आहे. देव ते संत, संत ते देव, निमित्त मात्र प्रतिमा. शरीरानं वेगळं दिसत असलो तरी आत्मतत्वानं आम्ही एकच आहो. तसं अर्जुनानं आत्म्याशी आपल्याशी एकत्वानं जोडलं जावं, मग जो निर्णय असेल तो त्याला सर्व मान्य असेल, हा भगवंताचा उद्देश आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत, एरवी तरी अर्जुना जो एक वटलिया भावना सर्वाभूती अभिन्ना माते भजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.